नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सायली मात्र सुभेदारांच्या दारापर्यंत आलेली असते आणि तिला सगळ्या लग्नाच्या गोष्टी आठवत असतात आणि आता आज पण कसं छान घर सजलेलं आहे, लग्न मांडव असा ती विचार करत असते. तेवढ्यात तिथे कल्पना तिला दिसते आणि आता कल्पनाला बघून मात्र सायली खूपच खुश होते. आईंचं माझ्यावर खूप प्रेम होतं, त्या एक ना एक दिवस मला नक्की माफ करतील आणि त्यांना नक्की कळेल खरं काय खोटं काय. आणि इतक्यात आता कल्पनाचं लक्ष सायलीकडे जातं, त्यामुळे आता कल्पना इकडे तिकडे बघते की सायलीला कोणी बघत तर नाहीये आणि पटकनच आता सायलीकडे जाते आणि तिला विचारू लागते, तू काय करते आहे इथे? तेव्हा मात्र आता सायली तिला म्हणू लागते की आई, तुम्हाला खरंच वाटतं आहे का तुमच्या मुलाचं सुख या लग्नात आहे? तेव्हा ती म्हणते, हो मला माहिती आहे, कारण मी जन्म दिला आहे त्याला, मी ओळखते माझ्या मुलाला, तू इथनं आत्ताच्या आत्ता जा. तेव्हा मात्र आता सायली म्हणते, हो मी जाईन, पण या घरामध्ये मी मानानेच परत येईन. आणि हे म्हटल्यावर मात्र आता कल्पना म्हणू लागते, तुझी काय इच्छा आहे, मी तुझी माफी मागावी ना? असं म्हणून आता ती तिचे पाय धरायला लागते. तेवढ्यात सायली म्हणते, असं करू नका, पण मी नक्की मानाने या घरात परत येईल. असं म्हणून आता सायली तिथून निघून जाते. आणि इकडे मात्र तेवढ्यातच तिथे प्रतिमा येते. इथे कोणी आलं होतं का असं कल्पनाला विचारते, तेव्हा ती नकार देते. तर आता प्रतिमा म्हणते, मला असं वाटलं की इथे सायली आली होती. तर आता कल्पना म्हणते, नाही गं. मग प्रतिमा म्हणते, तू कोणाशी बोलत होते? तर ती म्हणते, अगं नाही, असं काही नाहीये. इकडे कल्पना मनाशी म्हणते की सायली इथे आली होती हे घरात कोणालाच कळायला नको. आणि त्या दोघीही तिथून जात असतात, परंतु प्रतिमा मागे वळून बघते आणि म्हणते की मला असं वाटतं आहे सायली इथे आलीच होती. दुसरीकडे आता प्रिया पुन्हा अर्जुनशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करते, त्याच्या रूममध्ये जाते. तेव्हा मात्र अर्जुन पुन्हा तिचा अपमान करतो. माझ्या बायकोचं नाव फक्त सायली आहे, त्यामुळे तू इथनं निघायचं असं म्हणून तो तिचा अपमान करत तिला पुन्हा रूममधनं हकलून देतो. आणि इकडे मात्र आता ती निघून गेल्यावर त्याला सायलीची खूप आठवण येत असते आणि सायलीची ओढणी घेऊन मात्र तो खूपच रडतो आणि मला माफ करा, मला तुमची खूप आठवण येते आहे असं म्हणून फार रडू लागतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुननी सांगितल्याप्रमाणे चैतन्य सायलीला तिची ओढणी परत करायला जातो, परंतु ती म्हणू लागते की ही ओढणी त्यांना द्या आणि त्यांना सांगा या ओढणीवर मॅचिंग कुर्ता काढून ठेवा, कारण ही ओढणीवाली आणि ही ओढणी तुमचीच आहे. आणि हे ऐकून मात्र आता चैतन्याला आनंद होतो. दुसरीकडे आता सायलीची मेहंदी असते, त्यामुळे कला अद्वैत तिथे आलेले असतात आणि आता ठरल्याप्रमाणे कला म्हणते अद्वैत तिथे गेलेला आहे आणि आता प्रियाची मेहंदी बदलून तो त्यामध्ये शेण भरणार आहे, त्यामुळे तिच्या हातावर अर्जुनच्या नावाची मेहंदी नसून शेण असणार आहे. आणि आता हे ऐकून दोघींनाही फार आनंद होतो, दोघीही खूप हसू लागतात आणि आता ठरलं तर मग असं म्हणून आता पुढचा प्लॅन त्या बोलू लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.